नमस्कार श्रोते हो, आज आपण जिल्हा विधी सेवा प्राधिकरणच्या सचिव ज्या आहेत न्यायाधीश रोशनी बन्सल मॅडम यांना आपल्या AKASHWANI AKOLA केंद्राच्या स्टुडिओमध्ये आमंत्रित केलेलं आहे आणि त्यांच्याकडून आज आपण लोकअदालत काय असते आणि आणखीन बरेच प्रश्न आपल्या मनात असतील तर या सर्व प्रश्नांची माहिती आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
AKASHWANI AKOLA केंद्राच्या या स्टुडिओमध्ये आमच्या कार्यक्रमाचे सादरकर्ते जे आहेत विनोद गवळी यांच्यासह मी ज्योति हातेकर आपलं स्वागत करते आहे. मॅडम, पहिला प्रश्न हा आहे की लोकअदालत म्हणजे काय?
लोकअदालत ही एक पर्यायी विवाद निवारण प्रणाली आहे, ज्याला ए डी आर असं म्हणतात.
हं, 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 हं.
त्यात लोकांना त्यांची जी प्रलंबित प्रकरणे आहेत किंवा काही वाद आहे कोर्टात जायच्या आधी देखील त्यांना ती तिथे मिटवून घेता येईल. तिथे त्यांना समेट घडवून तडजोड करून ती प्रकरणे मिटवून घेता येईल.
म्हणजे कोर्टामध्ये ऑलरेडी जर त्यांनी काहीतरी आपली केस दाखल केलेली आहे आणि त्याला बराच विलंब होतो आहे तर अशा पण केसेस ते आपल्या लोक अदालतमध्ये घेऊन येऊ शकतात.
निश्चितच ज्या कंपाऊंडेबल क्रिमिनल केसेस आहे किंवा तडजोड पात्र गुन्हे किंवा दिवाणी स्वरूपाचे वाद आहेत ते ते निश्चितच घेऊन येऊ शकतात आणि त्यांचा स्वतःचा पैसा, वेळ सगळं ते वाचवू शकतात आणि स्वतःचा निर्णय स्वतः घेऊ शकतात.
हं, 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 हं. हां, विस्तृत आपण जाणून घेऊया, पण त्याआधी हे सांगा की ही लोकअदालत जी आहे ही कशी आयोजित केल्या जाते?
लोकअदालत कायदेशीर सेवा प्राधिकरण कायदा एकोणीसशे सत्त्याऐंशीनुसार प्रत्येक जिल्ह्यात ती आयोजित केली जाते.
हं, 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 हं.
सदरचे आयोजन माननीय राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण व माननीय महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण यांच्या आदेशान्वये जिल्हा विधी सेवा प्राधिकरण आयोजित करत असते.
आणि ही लोकअदालत जी आहे तर ती कुठे आयोजित होते नेमकी? म्हणजे एखाद्याला जर यायचं आहे आपलं प्रकरण घेऊन तिथे तर त्यांनी कुठे यायचं?
ज्यांचे कोणाचे प्रलंबित प्रकरणं आहेत त्यांनी त्यांचे प्रकरण घेऊन ते जिल्हा विधी सेवा प्राधिकरणच्या कार्यालयात येऊन त्यांचे प्रकरण मिटवून घेऊ शकतात. किंवा समजा एखादी केस तालुक्याला असेल तर त्या प्रत्येक तालुक्याला तालुका विधी सेवा समिती आहे, तिथे देखील ते त्यांची केस लोक अदालतकरिता रेफर करू शकतात.
हं, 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 हं. म्हणजे जिल्ह्याच्या ठिकाणी असेल तर जिल्ह्याच्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी असेल तर तुम्ही सांगितलं की प्रत्येक न्यायालयामध्ये ही लोकअदालत आयोजित केल्या जाते, तिथे तिथे जाऊन या लोकांनी संपर्क साधला पाहिजे. पण मुळात प्रश्न असा आहे की नेमक्या कोणत्या केसेस या अंतर्गत सॉल्व्ह केल्या जातात?
चांगला प्रश्न आहे.
लोक अदालतमध्ये आपण कौटुंबिक वाद जसे हजबंड वाईफमधले किंवा मुलांबाबतीचे वाद आहे, अपघात नुकसान भरपाई प्रकरण आपण M S C T claim ज्याला म्हणतो, बँकेची कर्ज वसुली प्रकरणे जसे की चेक बाउन्स एकशे अडतीसच्या केसेस त्या, मग पाणी वीज कर संबंधी ग्रामपंचायतच्या ज्या टॅक्स पावती संदर्भातील वाद असतील ते, मग इतर काही लघु फौजदारी वाद जे क्रिमिनल केसेस असतात ज्या कंपाऊंडेबल आहे कायद्यानुसार, ज्यात कॉम्प्रोमाइज होऊ शकतो, तडजोड होऊ शकते, असे प्रकरण आपण लोक अदालतसमोर आणून त्या आपण मिटवू शकतो.
हं, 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 हं. हं, हं, हं. हं, हं, हं. हं, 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 हं.
महत्त्वाचं त्याच्यात एक जे आपले मोटर व्हेकलचे चालान असतात, जसं की आपण सिग्नल ब्रेक केला किंवा सीट बेल्ट लावलं नाही किंवा का एखादं चालान, ते प्रकरणसुद्धा किंवा लहान लहान प्रत्येक क्रिमिनल मॅटर तिथे आपण कंपाऊंड करून घेऊ शकतो.
हं, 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 हं. म्हणजे असे काही वाद आहेत की ज्यामुळे तुम्ही विनाकारण अडकून पडलेला आहात, काही कौटुंबिक तुमच्या समस्या त्यामधून निर्माण झालेले वाद आहेत, असे जर लवकर सुटले, या केसेस जर तुम्हाला पटकन निकाल भेटला तर कदाचित तुम्हाला इतर गोष्टींसाठी पण चांगला वेळ देता येणार असतो. तर अशा ठिकाणी लोक अदालतचा त्यांना चांगला फायदा होऊ शकतो.
हो, निश्चितच नाते पण जपता येतात. जसे वाटणीचे दावे असतात, पार्टिशन सूट्स, तर त्यात देखील दोन भाऊ किंवा बहीण भाऊ आपसात भांडत असतात आणि होणार शेवटी तेच आहे की पार्टिशन.
हं, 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 हं. हं, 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 हं.
तर जर त्यांनी आपसात बसून शांतीने सगळं ऐकून घेऊन जर ते समेत घडवून आणण्यास आमची मदत त्यांनी घेतली तर त्यांचा वाद कुठल्याही तणावरहित त्यांचा वाद मिटवू शकतात.
हं, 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 हं. म्हणजे टोकाला वाद जाणार नाही. तुम्हाला माहिती आहे की कोर्टाचा माणूस इथे आहे, मला त्याच्याकडनं योग्य तो न्याय मिळणार आहे, लवकर मिळणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला कोर्टाची पायरी चढायची गरज नाही आहे. एका अर्थाने बघितलं तर लोक अदालतमध्ये त्यांना या गोष्टींचा जे प्रकरण आहेत त्यांचा निकाल चांगल्या पद्धतीने मिळू शकतो आणि तुम्ही सांगितलं त्या पद्धतीने त्यांची नाती पण टिकू शकतात. कमीत कमी वाद घालून तुम्हाला तुमचे प्रकरणं निकाली लावता येऊ शकतात. हे जे सगळे लोक आहेत ज्यांना वाटतं आहे की या माझ्या छोट्या छोट्या केसेस आहेत यांचा पटकन निकाल लागावा आणि लोक अदालतमध्ये आपण गेलं पाहिजे, तर यासाठी काही अर्ज करावा लागतो का? त्यांनी कुठे जायला पाहिजे अशा लोकांनी?
ॲक्च्युली जर त्यांचे प्रकरण प्रलंबित आहे, पेंडिंग केसेस आहे एखाद्या कोर्टात, तर त्यांना त्या कोर्टात जावं लागेल आणि एक फॉर्म असतो किंवा एक साधा अर्ज, आमचं प्रकरण न्या लोक अदालत समोर ठेवा असं त्यांना करावं लागतं.
हं, हं, हं. हं, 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 हं.
तर ते प्रकरण जी निश्चित तारीख असते एक लोक अदालतची, जेव्हा केव्हा पण लोक अदालत असेल तेव्हा ते मॅटर तिथे रेफर केल्या जातं लोक अदालतला. जर त्यांचं प्रकरण म्हणजे त्यांचा वाद हा कोर्टापर्यंत गेलाच नसेल आणि त्यांना मिटवायची इच्छा आहे तर ते जिल्हा सेवा च्या कार्यालयात येऊन अर्ज करू शकतात किंवा तालुक्याला आहे तर तालुका विधी सेवा समितीकडे जाऊ शकतात आणि अर्ज करून त्यांचं प्रकरण ठेवू शकतात.
हं, हं, हं. हं, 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 हं.
समोरच्यांना नोटीस काढून मग दो मग ते प्रकरण तडजोड करून आपण निकाली काढू शकतो.
हं, हं, हं. श्रोते हो, लक्षात घ्या की तुमची केस वर्षानुवर्षे कोर्टामध्ये चाललेली आहे, त्याचा निकाल लागत नाही आहे. नुसत्या अशाच केसेस नाही तर तुम्हाला एखादं वाटतं आहे की आपला वाटणीला घेऊन कुठेतरी आपला वाद होतो आहे नातेवाईकांमध्ये आणि काय करायचं आहे, कोणाची मदत घ्यायची आहे, तर अशा वेळेला सुद्धा तुम्ही लोक अदालतमध्ये डायरेक्ट जाऊ शकता आणि त्यासाठी अर्ज कसा करायचा हे आपल्याला आत्ताच मॅडमनी सांगितलेलं आहे. यासाठी काही फी असते का?
नाही मॅडम, लोकअदालत ही जनतेचे न्यायालय आहे आणि त्यामुळे तिथे काहीही फी कोणालाही द्यावी लागत नाही.
हं, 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 हं.
याचा एक फायदा असा आहे, याउलट जर फी तर द्यावी लागतच नाही, उलट एखादा प्रलंबित प्रकरण जर लोक अदालतमध्ये त्यांनी सेटल केलं आणि ते निकाली निघालं तर त्यांनी जी काही पण कोर्ट फी भरलेली असते न्यायालयात ते सुद्धा त्यांना पूर्णच्या पूर्ण परत केली जाते.
हं, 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 हं.
म्हणजेच त्यांना कुठलाही पैसा लागत नाही, त्यांनी गुंतवलेला पैसासुद्धा त्यांना परत मिळतो.
हं, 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 हं. इथे एक गोष्ट महत्त्वाची नमूद करण्याची माझी इच्छा आहे की तुम्हाला हा सगळा विवाद मिटवण्याची तुमची सगळ्यात पहिल्यांदा तयारी असली पाहिजे की आपल्याला इथे जाऊन आपल्याला सलोख्याने हे प्रकरण बंद करायचं आहे आणि आपल्याला मार्गी लागायचं आहे. अशा सगळ्या लोकांसाठी लोकअदालत हा अतिशय उत्तम असा पर्याय आहे की जिथे तुम्हाला अर्ज कुठे करायचा हे सांगितलं गेलेलं आहे, फी लागणार नाही आहे आणि सोबतच तुम्ही जर काही आधी फी भरली आहे तर तुमचं जर प्रकरण इथे निकाली लागलं आहे तर ती पण तुम्हाला परत मिळू शकते. पण ही जी लोकअदालत आहे हिचा निकाल किती दिवसात लागतो?
इथे जनतेला स्वतःचा निकाल स्वतःच करायचा आहे मॅडम, तर त्यांना निकाल लागत नाही तर ते स्वतः करून घेतात.
हं, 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 हं.
म्हणजेच लोक अदालतमध्ये कुठल्याही कुठलीही तारीख दिल्या जात नाही.
हं, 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 हं.
त्याच दिवशी त्यांच्यात आपसी समेत होते की नाही ते तपासल्या जातं, त्यांची चर्चा घडवून आणल्या जाते आणि समजा त्यांचं प्रकरण त्यांना वाटलं की आपण या या टर्म्सवर हे प्रकरण आपण निकाली काढू शकतो तर लगेच त्यावर निर्णय दिला जातो.
हं, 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 हं. म्हणजे तुमचा वेळ वाचणार आहे, पैसा वाचणार आहे आणि सामंजस्याने तुमची काही समस्या असतील तर त्या पण मार्गी लागणार आहेत. लोक अदालतची नेमकी कार्यपद्धती काय असते आपण ती सांगूया.
चांगला प्रश्न. लोकअदालत ही परत एकदा रिपीट करते, जनतेची अदालत आहे.
हं, हं, हं.
त्यामुळे इथे कोर्टासारखं नसून त्याची कार्यपद्धती अनौपचारिक असते. तिथे कुठलीही औपचारिकता नाही आहे की तारीख पे तारीख अथवा कुठलंही काही नाही आहे. लोक अदालतमध्ये ठेवलेल्या प्रकरणांची यादी केल्या जाते.
हं, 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 हं.
त्यानंतर जे पक्षकार आहेत त्यांना नोटिसा काढल्या जातात. पक्षकारांनी स्वतःच केस ठेवली तर नोटीस काढत नाही, पण ज्यांना माहिती नाही, अपोजिटचे पक्षकार असतात त्यांना नोटीस काढल्या जाते.
हं, हं, हं.
त्यानंतर एक निश्चित दिवस ज्या दिवशी लोकअदालत असते, प्रत्येक कोर्टात, जिल्ह्याच्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी जिथे जिथे कोर्ट असेल तिथे तिथे लोक अदालतची लोकअदालत ठेवल्या जातात आणि त्या दिवशी सगळ्यांनी तिथे येऊन चर्चा करायची असते दोन्ही पक्षांनी, आणि त्यांनी आपापल्या आपसात जे पण काही टर्म्स कंडिशन्स त्यांच्यात ठरल्यात त्या एका याच्यावर लिहून घ्यायच्या असतात आणि प्रकरण मिटवून टाकायचं असतं.
हं, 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 हं. निश्चितच. ही लोकअदालत जी आहे असं तर नाही आहे की ऑफिस आहे तिथे काम रोजचं चाललं आहे, ती तिचं आयोजन केलं जातं. तर वर्षातनं असं किती वेळा आयोजन होतं?
लोकअदालत ही आपल्या राष्ट्रीय लोकअदालत आहे, तर ती दर तीन महिन्याला एकदा असते, आयोजित केली जाते.
हं, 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 हं.
आणि जिल्हास्तरावरील स्पेशल लोकअदालत ही वेळोवेळी प्राधिकरणाच्या निर्णयानुसार आयोजित केली जाते.
हं, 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 हं.
काही जिल्ह्यांमध्ये ती एक परमनंट लोकअदालत पण आहे, पण आपल्याकडे नाही आहे. तीन महिन्यात लोकअदालत आपल्याकडे असते.
तीन महिन्यांचा कालावधी पण अगदी छोटासा आहे की तुम्ही वाट पाहू शकता. तोपर्यंत तुम्ही सामंजस्याने एकमेकांमध्ये ठरवून घेऊ शकता की आपल्याला नेमकं काय समेट घडवून आणायचं आहे. पण मनात शंका अशी येते की ही लोकअदालत जी आहे तर कायदेशीर मान्यता लोकांच्या मनात शंका राहणारच आहे, तर त्याबद्दल आपण काय सांगू?
लोकअदालत हे एकदम कायदेशीर प्रक्रिया आहे.
हं, हं, हं.
त्यात लोक स्वतःचा निर्णय स्वतः घेतात, तरी देखील त्यांनी घेतलेल्या निर्णयाला एक पॅनल असतो जिथे न्यायाधीश असतात, वकील असतात, सोशल काम करणारे तज्ज्ञ व्यक्ती असतात, ज्यांच्यासमोर ते निर्णय घेतला जातं. तर त्यांनी घेतलेलं अंतिम, त्यांचा जो अंतिम आदेश असतो त्याला आपण अवॉर्ड म्हणतो.
हं, हं, हं.
ते कोर्टाची डिक्री अशी त्याला मान्यता आहे. आणि समजा त्याचं अंमलबजावणी करायची वेळ आलीच तर आपण ती सिव्हिल प्रोसिजर कोडप्रमाणे न्यायालयात त्याची अंमलबजावणी कुठल्याही अवॉर्डची करून घेऊ शकतो.
मॅडम, एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न असा आहे की आत्ता सध्या आपली मुलाखत जे लोकं ऐकत आहेत तर त्यांना वाटतं की अरे वा, ही चांगली संधी आहे, तर ते आत्ता म्हणजे शेवटची तारीख काय असू शकते, किती दिवस आधी आपण अर्ज करायला पाहिजे, ते कसे येऊ शकतील त्यामध्ये?
प्रलंबित प्रकरण असेल तर ते आज, उद्या किंवा लोक अदालतच्या एक दिवसाआधीपर्यंत त्या संबंधित न्यायालयात जाऊन आपले प्रकरण लोक अदालतला रेफर करण्याची त्यांना विनंती करू शकतात आणि ते प्रकरण लोक अदालतमध्ये येईल.
हं, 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 हं.
आणि प्रलंबित प्रकरणासाठी ॲक्च्युली अपोजिट पार्टीला आपल्याला नोटीस पाठवायची असते, तर ते एकदम वेळेत होणार वेळेवर होणार नाही, पण दोन तीन दिवसा आधीपर्यंत ते त्यांचे प्रकरण आणू शकतात न्यायालयात.
म्हणजे आपली केस कोणत्या प्रकारची आहे त्यानुसार आपण थोडीशी माहिती आधी जर घेतली किंवा अगदी छोटे मोठे जर तुमचे प्रकरण असतील तर तुम्ही एक दिवस आधीपर्यंत जाऊ शकता, पण मोठं प्रलंबित प्रकरण असेल तर मात्र तुम्हाला थोडी आधी माहिती घेऊन थोडं थांबावं लागेल. दर तीन महिन्यातनं मॅडमनी सांगितलं आहे की लोक अदालतचं आयोजन होतं. निश्चितच याचा सगळ्यांनी उपयोग करून घेतला पाहिजे. पण तरी देखील लोक अदालतचा जे महत्त्व आहे किंवा लोकांना त्याचा जो फायदा होणार आहे तर त्याबद्दल आपण थोडक्यात सांगूया जाता जाता.
लोक अदालतचा फायदा एवढाच आहे की तुमचा वेळ आणि पैसा वाचतो, तुमचा ताप वाचतो. परत परत कोर्टात आल्यावर जे संताप आपल्याला भोगा सोसावा लागतो तो वाचतो. त्याच्यानंतर तुमचा जो निर्णय असतो तो तुम्हीच घेता, त्यामुळे तुम्हाला याच्यावरचं कोर्ट मग त्याच्यावरचं कोर्ट ते फिरावं लागत नाही आणि तुम्हीच तुमच्या केसचा अंतिम निकाल सुनावता आणि त्यामुळे तो तुम्हाला मान्य असतो आणि तो बेस्ट असतो. त्याच्यामुळे लोकअदालत ही फार छान एक प्रक्रिया आहे आणि त्याच्यामुळे खूप फायदा होतो. कोर्टाच्या केसेस ज्या पेंडन्सीमुळे ज्या लवकर लवकर चालू शकत नाही तर तुम्हाला खूप वेळ त्यात वेट करावा लागत नाही आणि तुमचं तुम्हाला पाहिजे तसं निर्णय तुम्ही करून घेऊ शकता.
हं, हं, हं. आता सध्या लोक अदालतचं आयोजन केव्हा होणार आहे?
आता सध्या रिसेंटली लोकअदालत तेरा सप्टेंबरला आहे. ती फक्त अकोला जिल्ह्यातच नाही तर ती पूर्ण देशभरात आहे. ती राष्ट्रीय लोकअदालत आहे. तर सगळ्यांनी तिथे यावं आणि त्यात पार्टिसिपेट करावं, त्यात आपल्या प्रकरणांमध्ये समेट घडवून निकाली काढून घ्यावेत ते, अशी मी सगळ्यांना आवाहन करते.
निश्चितच मॅडम, आज आपण AKASHWANI AKOLA केंद्राच्या स्टुडिओमध्ये आलात आणि लोक अदालतबद्दल संपूर्ण माहिती आमच्या श्रोत्यांना सांगितलीत, त्यासाठी AKASHWANI AKOLA केंद्रातर्फे मी आपले आभार मानते आहे. धन्यवाद.
धन्यवाद.